Gondiya जिल्ह्यात अनेक भागांमध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाऊस पडला, त्यामुळे जिल्ह्यात अनेक भागात नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. आता पाण्याचा प्रकोपही काही ठिकाणी दिसून आला आहे. अनेक ठिकाणी पावसाचे पाणी साचल्याने मोठ्या प्रमाणामध्ये डासांचा प्रकोप हा वाढायला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील नागरिकांना आता मलेरिया, डेंग्यू, चिकनपॉक्स यासारख्या रोगांनी आता जिल्ह्यामध्ये पाय पसरवायला सुरुवात केली आहे. अनेक नागरिकांना आता विविध रोगांनी ग्रासले असून गोंदिया जिल्ह्यात आतापर्यंत मलेरियाचे तीनशे पाच रुग्ण आढळले असून जिल्ह्यात डेंग्यूचे सत्याऐंशी रुग्ण आणि चिकनगुनियाचे एकावन्न रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे आता जिल्ह्यात खळबळ माजली असून जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की घरातील कूलर, कुंड्या, डबके यामध्ये पाणी साचले असल्यास ते साफ करावे. घरातील पाण्याच्या टाक्या किंवा इतर साहित्यामध्ये पाणी जास्त दिवस साठणार नाही याची काळजी घ्यावी. डासाच्या प्रकोपापासून आपल्याला कशा प्रकारे बचाव करता येईल याची सुद्धा आता नागरिकांनी काळजी घ्यावी. आवश्यक असल्यास आरोग्य विभागाशी संपर्क करण्याचे आवाहन यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन वानखेडे यांनी केले आहे. Nitin Kawale, The Sting Operation News, Gondia.